इलेगोच्या निर्मात्या ग्रुग्रीन इलेक्ट्रिक स्कूटर कंपनीमध्ये मेगा रोजगार भरती. Helpers, technicians, receptions, assistants, sales manager, sales girls, campaigner मुलं मुली पाहिजेत. पात्रता 10वी पास नापास ते पदवीधर डिप्लोमा धारक. कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी भेटा. सकाळी 10:30 ते दुपारी 12. संपर्क 9420227011 आणि 9422188376. ग्रुग्रीन. मेक इन कोकण असलेल्या ग्रोग्रीन इलेगो इलेक्ट्रिक बाईकची सर्वसामान्यांना परवडेल अशी सर्वात स्वस्त आणि दणकट गाडी लवकरच ग्राहकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या बाईकला हटके नाव देण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासोबतच आकर्षक बक्षिसं जिंकता येणार आहे. मात्र त्यासाठी अवघे काहीच तास आता शिल्लक राहिलेत. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आजच नाव पाठवून द्या असं आवाहन ग्रुग्रीनच्या वतीनं करण्यात आलं आहे. ग्रुग्रीनच्या इलेगो इलेक्ट्रिक स्कूटरची निर्मिती सावंतवाडी इथं सुरू झाल्यानंतर कंपनीची पहिली मेक इन कोकण असलेली गाडी दसऱ्याला लॉन्च करण्यात आली. अवघ्या काही दिवसात या गाडीला सिंधुदुर्गसह गोवा, रत्नागिरी येथील ग्राहकांनी भरघोस प्रतिसाद दिला. 1 लाखांच्या घरात असणाऱ्या बबली, कोकनट, जिला, टस्कर, वांगड, कुर्ली या गाड्यांची क्रेज वाढत असताना सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला या गाड्या परवडत नसल्याची अडचण गेले काही महिने कंपनीच्या लक्षात येत होती. पेट्रोलच्या वाढत्या दरामुळे त्रस्त कोकणवासियांना त्यापासून मुक्त करण्याचा आणि आर्थिक समृद्ध करण्याच्या उद्देशानं कार्यरत झालेल्या इलेगोनं यावर मार्ग काढण्याच्या दृष्टीनं सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशी इलेक्ट्रिक बाईक लवकरच लॉन्च करण्याचा निर्णय घेतलाय. अस्सल कोकणी ब्रँड आणि त्या ब्रँडला साजेसं मालवणी नाव असं वैशिष्ट्य असणाऱ्या ग्रुग्रीनच्या इलेक्ट्रिक स्कूटरचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर अनेक कोकणवासियांनी या स्कूटरला नावे सुचवली होती. याच लोक उत्सुकतेचा विचार करता नव्यानं लॉन्च होणाऱ्या सर्वात स्वस्त पण दणकट असणाऱ्या इलेक्ट्रिक स्कूटरला देखील कोकणवासियांनी नाव सुचवावं असं आवाहन इलेगोच्या वतीनं करण्यात आलंय. उत्तम आणि योग्य ग्राहकांच्या पसंतीस पात्र ठरणारे नाव गाडीस देण्यात येणार आहे. शिवाय ते नाव सुचवणाऱ्या व्यक्तीस आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. कोकणवासियांनी 10 नोव्हेंबर पर्यंत कंपनीच्या grugreen20@gmail.com या ईमेलवर किंवा 9420227011 या व्हॉट्सअप क्रमांकावर स्वतःचं पूर्ण नाव, पत्ता, संपर्क आणि गाडी सुचवायचं नाव असं मेसेज करावं असं आवाहन करण्यात आलंय. पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.